नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपला पुसदचा बैल बाजार, पण काही कारणास्तव आपण बाजारमध्ये जाऊ शकलो नाही. तरीही पुसदच्या आसपास जे कास्तकार आहेत त्यांच्याकडच्या बैलजोड्या मी विक्रीसाठी आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून आणलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये पहिली जी जोडी आहे मित्रांनो, गजानन भाऊ मळगणे, राहणार बांसी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांची जोडी आहे. मोठ्या मापाचे बैल आहे, सर्व कामाची खात्री आणि बैलजोडीची किंमत आहे एक लाख वीस हजार रुपये. व्यवहारात आल्यानंतर कमी जास्त होऊ शकते. मोठे गावरान बैल आहे, दोन्ही बैल दिसायला सारखेच, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री. तर बघा, कुणाला ही जोडी घ्यायची असेल तर गजानन भाऊचा मोबाईल नंबर वर दिला आहे, अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावन्न एकतीस बहात्तर या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता किंवा जोडीबद्दल अधिक माहिती विचारून जोडीचे व्हिडिओ मागू शकता. तर अशा प्रकारची पहिली जोडी होती. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडे दुसरी जोडी आलेली आहे, चार चार दात गोरी आहे गावरान, दिनेश भाऊ तोरकड. किंमत पंच्याहत्तर हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊ शकते. लाल रंगाचे गोरे आहे, दोन्ही गोरे दिसायला सारखेच. तर हे गोरे आपल्याला घ्यायचे असेल तर वर नंबर दिलेला आहे. किंमत सांगितली आहे पंच्याहत्तर हजार रुपये. मोबाईल नंबरवर आहे शहाण्णव झिरो चार बहात्तर त्र्याऐंशी झिरो आठ या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. चांगली जोडी आहे, कामाला चालू आहे आणि न मारण्याची पूर्ण खात्री. तर अशा पद्धतीनं दुसरी जोडी होती. तर अशा प्रकारे तिसरी जोडी आहे मित्रांनो, उल्हास भाऊची, काटखेडा इथून. सुंदर गोरे आहेत, दोन दोन दात गोरे आहे, कामाला शिकवलेले आणि भाऊनं किंमत सांगितली आहे सत्तर हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊ शकते. जोडीसाठी मोबाईल नंबर दिला आहे भाऊंना सत्तर सत्तावन्न चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाण्णव या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. तांबड्या रंगाचे गावरान गोरे आहे आणि कामाची न मारण्याची पूर्ण खात्री. दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण या जो जोडीची अधिक माहिती विचारून जोडीचा व्यवहार करू शकता. याच्यामध्ये गावरान सुंदर गोरी आहे आपल्याकडे. तर हे झाली तिसरी जोडी. आणि यानंतर एक अवधात गोरा आपल्याकडे आलेला आहे, अजय भाऊ यांचा फुलवाडी येथून अवधात गोरा आहे. किंमत तुम्हाला कॉल केल्यावर सांगितली जाईल. उंच पुऱ्या मापाचा गोरा आहे, गावरान पांढऱ्या रंगामध्ये. मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर झिरो पाच पासष्ट. तर अशा प्रकारचा आजचा आपल्याकडे आलेले व्हिडिओ होते मित्रांनो. याच्यानंतर काही आले तर ते पुन्हा चॅनलवर येईल व्हिडिओ, तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद.